माघ महिन्याचा पहिला सोमवार सिंह राशींना संधी चालून आली आहे. राहू एवढी भरभरून कृपा करणार आहे की आलेल्या संधीला लाथ मारू नका, कारण या माघ महिन्यात एक देव स्वतः सिंह राशीच्या पाठीशी उभा राहणार आहे. नमस्कार माझ्या सिंह राशीवाल्यांनो, आज मी तुमच्याशी थोडा वेगळा, थोडा खोल आणि फार महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. आज अमावस्या संपत आहे आणि उद्यापासून माघ महिना सुरू होत आहे. आणि लक्षात ठेवा, माघ महिन्याचा पहिला सोमवार हा सिंह राशीसाठी नशीब बदलणारा दिवस आहे. म्हणूनच मी सांगतोय, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, कारण शेवटी मी असा एक उपाय सांगणार आहे जो फार कमी लोकांना माहिती आहे. आणि हो, जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर कमेंटमध्ये जय महादेव नक्की लिहा, कारण आजचा विषय शिवकृपेशी थेट जोडलेला आहे. अमावस्या संपली, अडथळ्यांची समाप्ती. सिंह राशीवाल्यांनो, गेल्या काही दिवसात तुम्हाला असं वाटलं असेल की मी सगळं योग्य करतोय, तरीही काहीतरी अडतंय. त्याचं कारण होतं अमावस्येची नकारात्मक ऊर्जा आणि राहूचा दबलेला प्रभाव. पण आज ती ऊर्जा संपत आहे. उद्यापासून सुरू होणारा माघ महिना म्हणजे पापक्षालन, भाग्यवृद्धी आणि देवकृपा लवकर मिळण्याचा काळ. हा महिना सिंह राशीसाठी रिकामा जाणार नाही. फक्त तुम्ही जागरूक राहणं गरजेचं आहे. सिंह राशीवर राहू प्लस सूर्याचा विशेष योग. आता नीट ऐका. सिंह राशीचा स्वामी सूर्य आणि सध्या प्रभाव दाखवणारा राहू हे दोघं एकत्र काम करत आहेत. सूर्य देतो आत्मविश्वास, राहू देतो अचानक संधी. पण राहूची एक सवय असते, तो संधी अचानक देतो आणि ती संधी छोटी, साधी, सामान्य वाटते. म्हणूनच बरेच लोक म्हणतात, अरे हे काय कामाचं. पण सिंह राशीवाल्यांनो, हीच छोटी संधी पुढे जाऊन मोठा दरवाजा उघडते. म्हणून मी पुन्हा सांगतो, आलेल्या संधीला लाथ मारू नका. नक्षत्र बदल आणि भाग्याचे संकेत. माघ महिन्यात सिंह राशीच्या लोकांचं भाग्य नक्षत्र जागृत होत आहे. याचा अर्थ काय? लोक तुमचं ऐकू लागतील, तुमच्या शब्दांना वजन येईल, अडकलेले निर्णय पुढे सरकतील आणि योगायोग तुमच्या बाजूने घडू लागतील. विशेषतः सरकारी कामं, जमीन, घरविषय, नोकरी बदल, व्यवसायातील नवीन ओळख या सगळ्यात हालचाल दिसेल. कोणत्या देवाची विशेष कृपा होणार आहे? आता सगळ्यात महत्त्वाचा भाग. या माघ महिन्यात सिंह राशीवर भगवान शंकर महादेवांची विशेष कृपा राहणार आहे. का? माघ महिना बराबर शिवतत्व, पहिला सोमवार बराबर शिवशक्ती जागृत राहू प्लस शिव बराबर संकटातून संरक्षण. महादेवांची कृपा म्हणजे काय? संकटात धीर, चुकीच्या मार्गापासून संरक्षण आणि योग्य वेळी योग्य निर्णय.
जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या आयुष्यात चुकीचे लोक जास्त झाले आहेत, तर शिवकृपा ते लोक दूर करेल. भगवान शंकरांची सेवा कशी करावी? आता लक्ष देऊन ऐका. ही सेवा साधी आहे, पण फार प्रभावी आहे. सेवा 1. माघ महिन्याच्या प्रत्येक सोमवारी सकाळी उठून फक्त मनात ओम नमः शिवाय 21 वेळा म्हणा. मंदिरात जाणं जमलं नाही तरी चालेल. सेवा 2. त्या दिवशी खोटं बोलणं टाळा. कोणावरही अन्याय करू नका, कारण शिव न्यायाचा देव आहे. सेवा 3. रात्री झोपण्याआधी दोन्ही हात जोडून मनात शिवलिंगाची कल्पना करा आणि सांगा, महादेवा, जी संधी माझ्या नशिबात आहे ती ओळखण्याची आणि स्वीकारण्याची बुद्धी मला दे. हा संवाद थेट शिवाशी जोडतो. कोणत्या चुका टाळाव्यात? सिंह राशीवाल्यांनो, या चुका केल्यास शिवकृपा थांबू शकते. अहंकार वाढवू नका. मला सगळं कळतं असं समजू नका. रागात निर्णय घेऊ नका. कोणाची थट्टा किंवा अपमान करू नका. विशेषतः गोड बोलून फायदा घेणाऱ्या लोकांपासून आणि सतत भीती दाखवणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहा. माघ महिन्यात मिळणारे फायदे या माघ महिन्यात तुम्हाला मिळू शकतात. नवीन दिशा, अडकलेल्या कामांची सुरुवात, आर्थिक स्थिरतेची चिन्ह, मनाची शांतता आणि सर्वात महत्त्वाचं शिवकृपा. पण हे सगळं मिळवण्यासाठी संधी ओळखा आणि देवावर विश्वास ठेवा. सिंह राशीवाल्यांनो, महादेव तुमच्यासाठी रस्ता मोकळा करत आहेत, पण चालायचं की नाही हा निर्णय तुमचा आहे. जर